नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर काल मला एक कमेंट आली होती स्वप्नांजली या नावाने. म्हणजे मला असं वाटतं की त्या स्वप्नील प्लस अंजली असं ते नाव असावं आणि त्या ताई अंजली असाव्यात. तर तुमचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही अंजली ताई आहात का. तर त्यांनी स्वप्नांजली या नावाने एक कमेंट आली होती की श्री गजानन महाराजांच्या नामावलीवरती एक व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्री गजानन महाराजांची नामावलीच असणार आहे. तर महाराजांची अष्टोत्तर नामावली मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अष्टोत्तर नामावली म्हणजे जवळपास 108 नावं. तर ही नामावली तुम्ही दर गुरुवारी म्हणू शकता किंवा मग तुम्हाला जेव्हा महाराजांची पूजा करायची आहे तेव्हा तुम्ही ॲटलिस्ट 5 नावं किंवा 11 नावं किंवा 21 नावं देखील तुम्ही श्री गजानन महाराजांची पूजा करत असताना म्हणू शकता. किंवा तुमची इच्छा झाली तर संपूर्ण अष्टोत्तर नामावली तुम्ही महाराजांची सेवा करत असताना, भक्ती करत असताना, त्यावेळी देखील तुम्ही पूजा करत असताना तुम्ही बसून एका आसनावरती देखील तुम्ही अष्टोत्तर नामावली श्री गजानन महाराजांची घेऊ शकता. ते नावं वाचूनच दाखवणार आहे आणि स्क्रीनवरती देखील मी तुम्हाला ते नावं देत आहे. तर तुम्ही केव्हाही समजा श्री गजानन महाराजांची पूजा कराल तेव्हा तुम्ही त्या नामांचा उच्चार करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे 5 नावं किंवा 11 नावं किंवा 21 नावं अशा प्रकारे तुम्ही श्री गजानन महाराजांचा नामावलीचा उच्चार करू शकता. किंवा कधी तुमची इच्छा झाली गुरुवारी वगैरे तर मग ऐकू शकता. तर महाराजांची नामावलीला सुरुवात करत आहे. तर महाराजांची जे नावं आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवत आहे आणि त्यासोबत स्क्रीनवरती देखील मी महाराजांची नावं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रत्येक नावाचा एक अर्थ आहे. म्हणजे तुम्ही जसे जसे मी बोलेल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की ओम अक्षय सुखाय नमः म्हणजे आपण जेव्हा महाराजांची भक्ती करतो, जेव्हा महाराजांची सेवा करतो तर खरंच आपल्याला अक्षय सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे ओम अक्षय सुखाय नमः. ओम अयोनी संभवाय नमः. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज हे अयोनी संभव प्रगटलेले आहेत. त्यांचा तुमच्या आमच्यासारखा जन्म नाही, त्यामुळे ते अयोनी संभव नमः. ओम अखिलेश्वराय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अभयाय नमः. ओम अभेदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम अबुद्धाय नमः. ओम अत्रिपुत्राय नमः. ओम अखंडाय नमः. ओम अविनाशाय नमः. ओम अमरत्वाय नमः. अग्रतपतिकराय नमः. ओम अविनाशाय नमः. ओम अथर्ववेदाय नमः. ओम अधर्मनाशाय नमः. ओम आत्मव्यक्ताय नमः. ओम आशुतोषाय नमः. ओम अद्वैताय नमः. ओम उष्णशीतपर्जनाय नमः. उपाधिरातेहेताय नमः. ओम एकदंताय नमः. ए वाक्यप्रदाय नमः. ओम ईश्वराय नमः. ओम ओंकारेश्वराय नमः. ओम औदुंबवृक्षाय नमः. ओम ऋषये नमः. ओम ऋग्वेदाय नमः. ओम ऋणमोचाय नमः. ओम कलिमह दहनाय नमः. ओम कर्पूरगौराय नमः. ओम कालांतयाय नमः. ओम क्लीकृष्णाय नमः. ओम क्लीकृष्णाय नमः. ओम कृतज्ञाय नमः. ओम केशवाय नमः. ओम कैवल्यधामाय नमः. ओम ख ब्रह्माय नमः.
ओम ग गणपते नमः. ओम गणाध्यक्षाय नमः. ओम गजाननाय नमः. ओम गुणातीताय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम कृष्णेश्वराय नमः. ओम चिरंजीवे नमः. ओम चैतन्याय नमः. ओम जगदीश्वराय नमः. ओम जगन्नाथाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जगदिताय नमः. ओम जितेंद्राय नमः. ओम जीवनमुक्ताय नमः. ओम तपोमयाय नमः. ओम तिमिकरनाशाय नमः. ओम तत्वपुरुषाय नमः. ओम तृतायिताय नमः. ओम दयानिधे नमः. ओम द्रा दत्तात्रेय नमः. ओम दिव्याय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम दुःखभजनाय नमः. ओम देवादिवाय नमः. ओम धर्मरक्षकाय नमः. ओम नगर अवधूताय नमः. ओम नारायणाय नमः. ओम निर्विकाराय नमः. ओम निरंजनाय नमः. ओम नित्यशुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम धारकाय नमः. ओम परमात्मे नमः. ओम पुण्यपुरुषाय नमः. ओम परब्रह्मस्वरूपे नमः. ओम परमहंसाय नमः. ओम प्रत्यक्षाय नमः. ओम परोक्षाय नमः. ओम परमात्पराय नमः. ओम प्रसन्नवदनाय नमः. ओम परेशाय नमः. ओम पापच विमोचाय नमः. ओम ब्रह्मांडनायकाय नमः. ओम ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भक्ततारकाय नमः. ओम भजनप्रियाय नमः. ओम भागवतधर्माय नमः. ओम भूमंडलाचार्य नमः. ओम महादेवाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम महासिद्धाय नमः. ओम यजुर्वेदाय नमः. ओम योगेश्वराय नमः. ओम रामाय नमः. ओम रामदासाय नमः. ओम लंबोदराय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विश्ववेदाय नमः. ओम वेदपुरुषाय नमः. ओम वेदप्रियाय नमः. ओम शिवस्वरूपाय नमः. ओम शेगाव निवासीय नमः. ओम स्मृतुगामिनी नमः. ओम स्मरणमात्र संतुष्टाय नमः. ओम सर्वयंत्रमंत्रतंत्र स्वरूपाय नमः. ओम सर्वपुष्ट पल्लवक स्वरूपाय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम सच्चिदानंदाय नमः. ओम सामवेदाय नमः. ओम गुरुवेदाय नमः. ओम हरिहे नमः. ओम ज्ञानेशाय नमः. ओम श्री गजानन महाराज नमः. तर ही होती श्री गजानन महाराज यांची अष्टोत्तर नामावली. तर ही जी नामावली आहे यामध्ये संपूर्ण गजानन महाराजांचे नावं आलेले आहेत, म्हणजे प्रत्येक देवांचे देखील नावं आलेले आहेत. जगन्नाथचं नाव आलेलं आहे, कृष्णाचं नाव आलं आहे, रामाचं नाव आलेलं आहे, महादेवांचं नाव आलं आहे, लंबोदर म्हणजेच गणपती बाप्पाचं नाव आलेलं आहे, गजानन म्हणजेच गणपती आपण ज्याला संबोधतो ते देखील नाव आलेलं आहे. म्हणजे आपण जर का महाराजांची भक्ती केली, आपण जर का महाराजांचं नाव उच्चार केलं तर या सगळ्या देवांची भक्ती आपण केली आहे असंच होते. त्यामुळे महाराजांची भक्ती सेवा नक्की करा. त्यासोबतच श्री गजानन महाराजांची अष्टोत्तर नामावली देखील तुम्ही वाचू शकता गुरुवारी वगैरे, किंवा तुमची जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तेव्हा, किंवा ॲटलिस्ट 21 नावं तरी महाराजांची घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.